नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलेली आहे आणि ती विशेषतः केलेली आहे बाजरीच्या किंवा मुगाच्या क्षेत्रामध्ये. अशा क्षेत्रामध्ये लागवड केल्यानंतर एक प्रॉब्लेम येतोय आणि हा प्रॉब्लेम शेतकरी मित्रांनो रोपवाटिकेतूनच आलेला आहे. तुम्हाला जर प्रॉब्लेम समजून घ्यायचा असेल, त्याच्यावर स्प्रे कोणता करावा हे समजून घ्यायचा असेल तर मात्र माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड केल्यानंतर साधारणपणे असे लक्षणं बऱ्याच ठिकाणी दिसून येत आहे. पात वाळून जाते, खाली मुळ्या शाबूत दिसत आहे आणि हा मधला जो पोगा आहे हा सड झालेला आहे. त्याच्यामुळे कांदा लागवड केल्यानंतर बरेचसे रोप खराब झालेले आहेत आणि आपलं क्षेत्र जे आहे ते पडीक पडलेलं आहे, म्हणजे पातळ कांदे झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर आपण जर वेळीच उपचार केला नाही तर मात्र आपलं संपूर्ण क्षेत्र या आजाराच्या प्रादुर्भावात आल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही कोणती फवारणी कराल, पण तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, हा जो आजार आहे तो रोपवाटिकेतूनच बऱ्यापैकी आपल्या लागवड क्षेत्रावर आलेला आहे. लागवड करते वेळी थोडेफार लागण झालेली जे रोपं होते ते जसेचे तसे लावल्यामुळे हा आजार आपल्या लागवड क्षेत्रावर जास्त प्रमाणात दिसून येतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कांदा रोपवाटिका असू द्या किंवा कांदा लागवड क्षेत्र असू द्या, त्याच्यावर तुम्हाला मी जे प्रॉडक्ट सुचवतो आहे त्याची फवारणी शंभर टक्के घ्यायचीच आहे. तर कोणते प्रॉडक्ट फवारले पाहिजे, तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक फवारणी घ्यायची आहे, ती म्हणजे जीएसपी कंपनीचं बुरशीनाशक प्लस कीटकनाशक असं पी सी टी चारशे दहा. याच्यामध्ये तीन घटक आहे, दोन घटक हे बुरशीनाशकचे आणि एक घटक जो आहे तो कीटकनाशकचा आहे. तर हे तुम्हाला प्रति एकर अडीचशे मिली वापरायचं आहे. याच्यामुळे तुमचं पीळ पडणे असेल, बुडामध्ये सड होणारी असेल, मर होत असेल, त्याचबरोबर जर काही रस शोषक किडे असतील तर त्या देखील नियंत्रणात येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या क्षेत्रावर हुमणी आहे, लाल मुंगी आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला याच्याबरोबर हमला हे एक कीटकनाशक घ्यायचं आहे आणि हे घ्यायचं आहे प्रति एकर अडीचशे मिली. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात मोठी समस्या जी आहे ती बऱ्याच रोपांची सेटिंग झालेली नसते, मुळांना प्रॉब्लेम आलेला असतो. तर मुळांचं आपल्याला योग्य प्रकारे वाढ करून त्याची सेटिंग करायची आहे आणि योग्य दिशेनं प्लॉट न्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला स्पॅन फील्डचं black and white root promoter हे प्रॉडक्ट घ्यायचं आहे. हे देखील तुम्हाला अडीचशे ग्रॅम प्रति एकर घ्यायचं आहे. हे प्रॉडक्ट वापरताना मात्र तुम्हाला फवारणीच्या अगोदर कमीत कमी चार तास हे पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे आणि त्याच्यानंतरच फवारणीला वापर करायचा आहे. अशा प्रकारे हे तिन्ही प्रॉडक्ट घेऊन तुम्हाला तुमच्या कांदा प्लॉटमध्ये जी मर होत आहे, पोंगे जे सडत आहेत, पीळ आजार असेल, मर होत असेल, त्याचबरोबर काही रस शोषक किडींचा प्रादुर्भाव असेल तर हे संपूर्ण त्यामध्ये नियंत्रणात येणार आहे. ही फवारणी तुम्ही तुमच्या कांदा लागवड क्षेत्रात करण्याबरोबरच तुमच्याकडे जर कांदा रोपवाटिका असेल तर तिथेही करणं गरजेचे ठरणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला योग्य रोपे तयार होतील आणि लागवड करताना कोणत्याही रोपांची मर होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती शंभर टक्के तुम्हाला आवडली असेल. आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.